मित्रा, मी तुझ्या प्रश्नाला उत्तर द्यायला टोटल विचार केला. हां, सर्वसाधारण लोकांसारखं जर मला बोलायचं असतं तर मी ते काय अभिनय नसतो, अमुक असतं तमुक असतं, असे थातूर मातूर उत्तर देऊन गप्प बसलो असतो. पण आज तुझ्यासारखा जो या स्टुडिओ व्यवसायामध्ये कारकीर्द करू इच्छितोय आणि जो प्रामाणिक आणि मेहनती आहे, त्यांनी जर मला प्रश्न विचारला तर त्याचं उत्तरही तसंच प्रामाणिक केलं पाहिजे. म्हणून मी सगळ्या गोष्टींचा एकदा विचार केला. मी खूप तुटपुंज आणि तोकडं बोललो एवढ्याच करता की मला कोणाच्याही उत्तेजना कोणाची संपवायची नाही आहे किंवा कोणालाही निराश करायचं नाही आहे. हां, केला तर तुमचा भ्रमनिरास यातनं निश्चित होतोय. आणि तुम्ही काय करायला पाहिजे हे जे आत्ता नवीन नवोदित लेखक, दिग्दर्शक, अभिनेते, तुम्ही तंत्रज्ञ, स्टुडिओ कारागीर, या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, शॉर्टकट साधू नका. शॉर्टकट तुम्ही जेव्हा साधता ना, त्याचं उत्तर हे नेहमी मायनसमध्येच असतं. मेहनत करा, प्रत्येक गोष्टीच्या अंतरंगात जाऊन अभ्यास करायचा थोडासा प्रयत्न करा. अगदी फॉली करणारा कारागीरपेक्षा देखील आणि ट्रॉली चालवणारा बॉय देखील महत्त्वाचा आहे. या फील्डमध्ये तुम्ही सगळ्यांशी प्रेमाने वागलात तर नैया तरून जाणार आहे, नाही तर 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 परवाच माझ्या अंदाजे एक 4-5 दिवसापूर्वी टीव्हीवर कुठल्या तरी कार्यक्रमात बघण्यात आलेला किस्सा, शोले, शान यांच्यासारखे चित्रपट ज्यांनी बनवले, सिप्पी, त्यांची आठवण सांगताना एका कलाकाराने सांगितलेला किस्सा आहे की एका सीन करता 5 ते 6 कारागीर किंवा आपण कामगार असे होते की ज्यांनी कुणी बोर्ड धरला होता, कुणी लाईट सेट करत होतं, कुणी हे करत होतं. तो सेट झाल्यानंतर, सगळा हे झाल्यानंतर, सीन झाल्यानंतर एकदम सिप्पींच्या लक्षात आलं की बारीकशी चूक राहिली.
<clears throat> त्यांनी कट बोलले, ते उठले स्वतःच्या जागेवरनं आणि ज्या व्यक्तीच्याकडनं जे त्यांना अपेक्षित होतं आलेलं नाही त्या व्यक्तीच्या जवळ गेले, त्या कानात सांगितलं असं असं झालं रे, इथं काय करता येईल. त्यांनी लगेच सांगितलं की बा असं असं साहेब, अशा पद्धतीनं मी चेंज करून असं धरतो, हे लाईट फोकस असा मारतो, हे करतो. ते जागेवर येऊन बसले. पुन्हा तो शॉट रिशूट झाला, सगळा झाला. झाल्यानंतर त्यांनी कट बोलले, वेल डन म्हणून टाळ्या वाजवल्या. <clears throat> लंच टाईममध्ये त्यांच्या असिस्टंट डिरेक्टरने त्यांना विचारलं की तुमच्या हातात माईक होता, तुमच्यापासून 8 फूट अंतरावर तो बॉय होता, क्लिपर बॉय होता, तुम्ही खुर्ची सोडून उठून जाऊन तिथून जाऊन सांगण्यापेक्षा तुम्ही माईकवर का नाही बोललात? त्यावेळेला सिप्पींनी त्याला चांगलं उत्तर दिलं. ते म्हणले, देख भाई, तुम्हें अगर इस इंडस्ट्री में कभी अच्छा और बड़ा आदमी बनना है तो एक बात याद रखो, किसी की भी गलती किसी के भी सामने मत बता. तुम जो कह रहे हो ठीक है, लेकिन वो पूरे सेट पे 14 मजदूर थे ऐसे कि किसी ने फलक पकड़ा था, किसी ने लाइट एडजस्ट की थी, कोई ट्रॉली हिला रहा था. अगर मैं उसे माइक पे बोलता कि अरे यार तुम गलत हो, तो बाकी के 13 लोगों को लगता कि हाँ वो गलत है, मैं तो सही हूँ, मेरी कुछ भी गलती नहीं हुई है, तो अगले शॉट पे वो गलती कर देते, क्योंकि वो कॉन्फिडेंट हो जाते. इसलिए मैंने माइक का यूज़ नहीं किया, मैं उसके पास गया और उसको पूछा, यार मुझे ऐसा लग रहा है कि लाइट थोड़ा सा हिला के रखेंगे ना तो सामने वाले के चेहरे पे अच्छा मूड आएगा. उसने भी देखा, उसको भी ध्यान में आया कि गलती अपनी है, तो बोला कि सर नहीं, मैं ऐसा करके लगाता हूँ. मैंने बोला ठीक है, तुम्हें लगता है ना ऐसा अच्छा दिखेगा, ओके. मोठ्या माणसांच्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या. कोणालाही दुखवण्यापेक्षा दुखवून काम होतं का रे? हे आताच तुमच्यापैकी तू आता मला विचारलेस मित्रा म्हणून तुला मी म्हणतो, समजा तुझ्या स्टुडिओत आलेला एखादा माणूस आणि तुझ्या तांत्रिक काम करणाऱ्या माणसाच्या चुकीपायी तो रेकॉर्डिंग नीट नाही झालं आणि तू तुझ्या ऑफिसमध्ये बसून किंवा बाहेरून दरवाजा उघडून ओरडलास त्याच्यावर, ए मूर्खा काय चाललं, एवढं येत नाही का?
नीट करा ना. ओके, 20 जणांचा स्टाफ आहे तिथं, 15 जणांचा स्टाफ आहे, म्हणजे स्टाफ म्हणजे पेड असं, कलाकार 15 उभे आहेत. त्या माणसाचं काम तुझ्याकडं मनापासून होईल का? 15-20 जणात तू इज्जत काढली ना त्याची, एक तळ लागला चित्रपटाला त्या, फक्त तुझ्या एका वाक्याने. तू या फील्डमध्ये तू हे करतोयस, माझी खूप इच्छा आहे की तू खूप मोठा व्हावा, मोठमोठे चित्रपट तुझ्या स्टुडिओमध्ये व्हावेत, पण ते करण्याकरता तुला काय सांभाळायचं आहे ह्याच्यावर मी सल्ला देऊ शकतो, मी चालवायला येऊ शकत नाही ते, किंवा बघायला येऊ शकत नाही. हां, माझं कधी काम निघालं तुझ्या स्टुडिओमध्ये मी निश्चित येईन, तुझं स्टुडिओ घेई नाही भाड्याने, 2 पैसे तुला मिळतात म्हणलं मला आनंद आहे, पण माझी अपेक्षा हीच असणार आहे की ते काम तेवढ्याच प्रेमानं होऊ दे, त्या चित्रपटाला यश लाभेल. कुठल्याही प्रोजेक्टचं यश हे त्या प्रोजेक्टवर काम करणाऱ्या फार साध्या शिपायापासून प्रोजेक्ट डिरेक्टरपर्यंत सगळ्यांचं असतं, एका माणसाचं नसतं. हां, एक माणूस पुढं येतो. उद्या समजा मी एखादा चित्रपट निर्माण केला आणि त्या चित्रपटाला जर समजा एखादं प्राईज लागलं तर ते प्राईज घ्यायला माझा दिग्दर्शक किंवा मी किंवा माझा कोणतरी माणूस, तर एकच जण पुढं जाणार आहे, अख्खी टीम नाही जाणार आहे. पण जो कोणी एक जाणार आहे त्या एक माणसाच्या मागं हजारो हात आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्या अर्थी माझ्या समोरच्या चित्रपटाला 2 गुण कमी पडल्यामुळे मी पुढे गेलो, त्या अर्थी त्याच्या हजारो हातमध्ये 2 तरी हात दुखावले गेलेले आहेत आणि त्यामुळे ते तिथपर्यंत येऊ शकले नाहीत, हे मानायला काहीच हरकत नाही. हां, बाकी मराठी कलाकारांच्यावर मला खूप अभिमान आहे. तळागाळात मराठी कलाकार आहेत, प्रत्येकजण आपलं योगदान या चित्रपटसृष्टीकरता देतोच आहे, फक्त ते योग्य पद्धतीनं दिलं जावं एवढी इच्छा आहे. जर तुला आता मित्रा, तुला मी विनंती करतो, तुला जर समजा असे कोणी निर्माते ते भेटले तर त्यांना ही क्लिप दाखवून गाईड कर की पैसे वाचवून चित्रपट बनवू नका, चालणार नाही, म्हणून पैसे उधळून चित्रपट बनवा तेही चालणार नाही. आवश्यक आणि योग्य या दोन गोष्टींचा विचार करा. जे इथून काम करतात ना त्यांना कामावर घ्या, जे इथून काम करतात त्यांना घेऊ नका.
बाय हार्ट येणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला यशाच्या जवळ नेऊन ठेवणार असतात. त्या गोष्टी तुम्हाला वेडं करतात, त्या गोष्टी तुम्हाला पॅनिक करतात आणि त्या पॅनिकनेसमधनं तुम्ही यशाच्या जवळ जात असता. मला पटतंय का? विचार करा, त्या दिशेने चाला. आपण जवळजवळ चित्रपटाची 60-70% निर्मितीची भाग बघितलेत. याच्यावर तुम्हाला कोणाला काही संशय आला, शंका आली, कॉमेंटमध्ये तुम्ही बोला, आपण त्याच्यावरही चर्चा करू. लक्षात घ्या, सध्या dnyanradha creation channel हे आठवड्यातनं 2 दिवस चालतं. मंगळवारी भविष्यवेध आणि इतर विषय असतात आणि शुक्रवारी फक्त कथा सरिता असते. अजूनही बरेच प्रोजेक्ट आहेत, but still it's in pipeline. हळूहळू येतील तेही पुढं. आत्ता एवढंच. धन्यवाद, नमस्कार.